मला राजकारणात आणि ह्याच्यात जायचं नाहीये. माझा हेतू काय होता की आपल्या धाराशिव शहराला रस्ते व्यवस्थित मिळावे आणि ते करत असताना काही चुकीचं घडू नये, त्यामुळे मुद्दाम काळजीपूर्वक आपण हे केलंय. एकीकडे निधी वाचलाय, महत्त्वाचं म्हणजे काम आता तातडीने सुरू होईल. आता इलेक्शन काही दिवसानंतर आहे, अ, सर्व गोष्टी जर अडकल्या असत्या अ, तर एकतर किंमत खूप वाढली असती आणि तेवढे पैसे देणं अडचणीचं ठरलं असतं आणि वेळ लागला असता. मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, पालकमंत्री महोदय आणि संपर्कमंत्री महोदय हे सगळे असताना या बाबतीमध्ये मुख्यमंत्री का- कार्यालयामध्ये चर्चा झाली आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून यायचं त्या दिवशी मला मान्य केलं होतं. आता फक्त वेळ कशी घेता येईल ते बघतो लवकरात लवकरची. अधिकृत जे उद्घाटन आहे ते त्यांच्या उपस्थितीत करायचं आहे आपल्याला आणि गरज पडली, थोडा वेळ लागत असेल तर कदाचित काम लगेच सुरूही होईल.